प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स आणि अरेबियन नाइट्समधील अलीबाबा आणि चाळीस चोर ही कथा आपण ऐकायला प्रारंभ केलेला आहे. तिचा पहिला भाग आपला ऐकून झाला. कासिमचा दरोडेखोरांनी गुहेमध्ये खून केला आणि आता त्यापुढचा भाग आपण ऐकणार आहोत आज अरेबियन नाइट्सच्या भाग क्रमांक छत्तीसमध्ये. तर ऐकूया अलीबाबा आणि चाळीस चोर या कथेचा पुढचा भाग. चोरांनी कासिमचा प्राण घेतला. हे झाल्यानंतर प्रथम ते चोर गुहेत गेले. कासिम ह्याने दारापाशी आणून टाकलेल्या थैल्या त्यांनी उचलल्या आणि जेच्या तेथे ठेवल्या. अलीबाबाने पूर्वी ज्या थैल्या नेल्या होत्या त्या गेल्याचे त्यांच्या लक्षात देखील आले नाही, कारण तेथे शेकडो थैल्या पडल्या होत्या. त्यातून दहा वीस गेल्या काय आणि आल्या काय, त्यांची तेथे कसली दाद. असो, नंतर ते सर्व चोर एकत्र बसून त्यांनी या प्रकरणाचा विचार चालविला. त्यावरून त्यांच्या असे लक्षात आले की हा मनुष्य आत गेला खरा, परंतु त्याला बाहेर काही येता आले नाही. तथापि तो आत कसा गेला असावा ह्याविषयी त्यांना काही तर्क करता येईना. त्यांनी अशी कल्पना केली की डोंगराच्या माथ्यावर जे भोक आहे त्यातून कदाचित आत गेला असावा, पण ती जागा किती उंच आणि चढण्यास किती अवघड याचा विचार त्यांच्या मनात येताच असे होणे अशक्य आहे असे त्यांना वाटले. शिवाय तो वर चढून गेल्याच्या काही खुणाही त्यांना आढळल्या नाहीत. त्यामुळे तर त्या गोष्टीविषयी त्यांना संशयच राहिला नाही. ते म्हणाले, हा दारातूनच आत आला असे म्हणावे तर ते उघडण्याची युक्ती त्याला माहीत असल्या वाचून तसे होणे नाही व ती त्याला माहीत असण्याचा मुळीच संभव नाही. सारांश तो कोणत्या रीतीने आत गेला असावा याची कल्पना कोणालाही होईना. त्यांची अशी खात्री होती की दार उघडण्याची युक्ती आपणाखेरीज इतरांना मुळीच माहीत नाही, कारण अलीबाबाने झाडावरून आपले बोलणे ऐकले ही गोष्ट त्यांच्या स्वप्नीही नव्हती. तथापि आपले द्रव्य सुरक्षित राहील अशी तजवीज करणे फार अगत्याचे आहे ही गोष्ट त्यांच्या मनात पक्की बाणून गेली. सबब त्यांनी असा विचार केला की कासिम याच्या मुडद्याचे चार भाग करून गुहेच्या दाराच्या आतल्या दोन्ही बाजूंकडे दोन दोन असे टांगून ठेवावे, म्हणजे इतपर जर कोणी असेच आत शिरण्याचे धाडस केले तर त्याला भय वाटून तो पळून जाईल. मग तत्काळ त्याप्रमाणे त्यांनी केले व मुडद्याची घाण नाहीशी होईपर्यंत परत यावयाचे नाही असा ठराव केला. नंतर दार बंद करून ते घोड्यावर बसले आणि आपल्या वाटमारीच्या उद्योगासाठी चालते झाले.
इकडे रात्र फार झाली तरी कासिम अजून येत नाही असे पाहून त्याच्या बायकोला मोठी काळजी उत्पन्न झाली. ती घाईघाईने अलीबाबा याचकडे गेली आणि म्हणाली, भाऊजी, आज सकाळपासून ते रानात गेले असून कोणत्या कामाकरिता गेले आहेत हे तुम्हाला ठाऊक असेलच. ते आत्ता येतील मग येतील अशी मी केव्हापासून पाखरासारखी वाट पाहते. आता रात्र पडली तरी ते अजून येत नाहीत. यावरून त्याचवर काही संकट गुजरले की काय म्हणून मला मोठी काळजी उत्पन्न झाली आहे. कासिम याच्याशी अलीबाबा याचे जे बोलणे झाले होते त्यावरून तो आज रानात गेला असेल ह्याविषयी संशय नाही असे अलीबाबास वाटल्यावरून आपणही आणखी आज गेलो असता त्याला वैषम्य वाटेल असे समजून तो त्या दिवशी रानात गेला नव्हता. तो कासिम याच्या खोडसाळपणाच्या वर्तनाची त्याच्या बायकोला लेशही ओळख न देता म्हणाला, वहिनी, तू काही भिवू नकोस. कासिम हा वाटेने आपण कोणाच्या दृष्टीस न पडावे म्हणून आज बुद्ध्या बरीच रात्र होईपर्यंत काही येणार नाही. कासिम याच्या बायकोच्या लक्षात आले की ती गोष्ट उघडकीस न येऊ देण्याविषयी आपल्या नवऱ्याला फार जपले पाहिजे. ही गोष्ट खरीच आहे. त्यावरून अलीबाबा जे काय बोलला ते पुष्कळ अंशी संभवनीय आहे असे तिला वाटले व तिला बराच धीर आला. नंतर ती घरी आली व मध्यरात्र होईपर्यंत नवऱ्याची वाट पाहत राहिली. मध्यरात्र जेव्हा उलटून गेली तेव्हा मात्र तिचा धीर अगदी सुटला आणि ती रडावयाला लागली. तशात तिला ती गोष्ट फोडण्याची चोरी यामुळे तिला मोठ्याने रडण्याची पंचाईत झाली आणि या कारणामुळे तर तिचे दुःख दुप्पट झाले. तिला पश्चात्ताप होऊन ती म्हणू लागली की मला चांडाळणीला आपल्या दिराच्या आणि जावेच्या कामात हात घालण्याची ही दुष्ट बुद्धी कोणीकडून झाली कोण जाणे. ती सर्व रात्रभर दुःख करीत आणि मुळूमुळू रडत बसली आणि सकाळी उठून तशीच अलीबाबा याचकडे आली. तिला आपल्या येण्याचे कारण सांगण्याची गरजच पडली नाही, कारण ते तिच्या डोळ्यातील अश्रूंवरूनच अलीबाबाच्या लक्षात आले. अलीबाबा तिच्या विनंतीची वाट न पाहता लागलाच उठला आणि कासिम याचा शोध करण्याकरिता आपली तीन खेचरे घेऊन रानात चालता झाला. तो डोंगराच्या अगदी जवळ येऊन पोचला. तथापि त्याला कासिम आणि त्याची खेचरे यांचा काहीच पत्ता लागेना. तेव्हा तो आपल्या मनात चरकला. नंतर तो दाराजवळ येऊन पाहतो तो तेथे रक्ताचे थेंब पडलेले त्याच्या दृष्टीस पडले. त्यावरून तर कासिम याची धडगत नाही असे त्याला खास वाटले. नंतर पूर्ववत तिळा तिळा दार उघड हे शब्द त्याने उच्चारिले. तो लागलीच गुहेचे दार उघडले आणि दाराच्या तोंडाशी कासिम याच्या शरीराची चार शकले टांगून ठेवलेली पाहताच त्याच्या हृदयात धडकी भरली आणि अंगावर रोमांच उभे राहिले.
कासिम हा जरी त्याच्याशी कधीही बंधुप्रेमाने वागला नव्हता तरी ते मनात न आणता तो कसाही झाला तरी आपला प्रत्यक्ष भाऊ आहे यासाठी त्याचा उत्तरविधी करणे हे आपले कर्तव्य आहे असे समजून तो तत्काळ त्या उद्योगास लागला. तो गुहेत गेला आणि तेथली दोन चिरगुटे घेऊन त्यात त्याने ती प्रेताची शकले एकेकात दोन दोन अशी बांधली. नंतर ती गाठोडी एका खेचराच्या पाठीवर घालून त्यात काय आहे हे न दिसण्यात यावे अशाकरिता त्याने त्यावर लाकडे भरली. बाकीच्या दोन खेचरांवर त्याने मोहरांच्या थैल्या लादून त्यावरही अशीच लाकडे भरली. मग दार बंद करून तो परत जावयाला निघाला. आपणाला कोणाच्या दृष्टीस पडता कामा नये असे जाणून तो रात्र होईपर्यंत रानाच्या बाहेर न पडता तसाच त्याच्या तोंडाशी थपकून राहिला आणि बरीच चांगली रात्र झाल्यावर शहरात गेला. घरी येऊन पोचताच त्याने मोहरांच्या थैल्यांनी लादलेली दोन खेचरे अंगणात उभी केली आणि कासिम याची काय स्थिती झाली हे बायकोस थोडक्यात कळवून त्या खेचरांच्या थैल्या काढून घेऊन त्याची व्यवस्था लावण्याविषयी तिला सांगितले. नंतर तिसरे खेचर तो आपल्या भावाच्या घरी घेऊन गेला. त्याने दाराला थाप मारताच एका दासीने येऊन ते उघडले. तिचे नाव मार्ग्याना असे होते. ती मोठी चतुर आणि धूर्त असून मोठमोठ्या धाडसांच्या कामातही हटकून यश येईल अशा प्रकारच्या युक्त्या काढण्यात फार वस्ताद होती. अलीबाबा ह्याला हे तिच्या अंगचे गुण माहीत होते. ती अंगणात येताच खेचरांवरची ओझी त्याने उतरली आणि मार्ग्याना हिला एकीकडे बोलावून तिला तो म्हणाला, मार्ग्याना, आता जी काही गोष्ट मी तुला सांगणार आहे ती बाहेर न फुटू देण्याविषयी तुला पराकाष्ठेची खबरदारी घेतली पाहिजे, कारण ती गोष्ट फुटली असता माझा आणि तुझ्या धनिणीचा सर्वस्वी नाश होणार आहे. याहून तुला आणखी जास्त सांगत नाही व सांगण्याचे कारणही नाही. कासिम ह्याला रानात चोरांनी ठार मारले असून त्याचे प्रेत या दोन गाठोड्यात बांधलेले आहे. असा तो अपघाताने जरी मेला आहे तरी तो जसा काय आपल्या मरणानेच मेला असे लोकांना दिसून येईल अशी तजवीज करून त्याचे उत्तर कार्य यथाविधी करणे हे आपले काम आहे. तर तू आता प्रथम आपल्या धनिणीकडे जा व मला तिच्याशी काही बोलावयाचे आहे म्हणून सांग आणि तिच्याशी मी जे काय बोलेन ते तू लक्षपूर्वक ऐक. तेव्हा मार्ग्याना आपल्या धनिणीकडे गेली आणि अलीबाबा तिच्या मागोमाग गेला. कासिम ह्याच्या बायकोने त्यास पाहताच मोठ्या उताविळीने म्हटले, भाऊजी, त्यांची काय खबर आहे? तुमच्या चर्येवरून तर मला काही ठीक चिन्ह दिसत नाही. अलीबाबा म्हणाला, वहिनी, तू मध्ये काही एक न बोलता मी काय म्हणतो ते शेवटपर्यंत ऐकून घेण्याचे कबूल केल्या वाचून माझ्याने तुला काही एक उत्तर देववत नाही, कारण जो काही एकंदर प्रकार घडला आहे तो कानाच्या कोपऱ्यासही कळू न देणे हे मला आणि त्याचप्रमाणे तुलाही अत्यंत आवश्यक आहे.
कासिम याची बायको म्हणाली, हाय हाय, तुमच्या बोलण्यावरूनच मला कल्पना होते की ते काही जिवंत नाहीत. तरी पण ही गोष्ट गुप्त ठेवणे आवश्यक आहे हे मी पूर्णपणे जाणते आणि त्याकरिता मी आपले दुःख आवरून धरते. सांगा तर मग आता काय असेल ते. नंतर अलीबाबाने आपण घरून निघाल्यापासून कासिम याचे प्रेत घेऊन येईपर्यंत घडलेली सर्व हकीकत आपल्या भावजईला सांगितली. मग तो तिला म्हणाला, वहिनी, आता आणखी एक गोष्ट मी तुला सांगतो, तीजपासून तुला जास्तच दुःख होणार आहे, कारण अशा प्रकारची गोष्ट ऐकण्याचा प्रसंग आपल्यावर येईल हे तुझ्या स्वप्नीही नसेल. असो, गोष्ट सांगावयाची इतकीच की आपल्या दुर्दैवाने जे काय घडावयाचे ते घडले, त्यास आता उपाय नाहीच, पण तुला आहे त्या स्थितीत सुख होण्याकरिता मला जो काही थोडा बहुत पैसा देवाने दिला आहे तो व तुझजवळचा असा एकत्र करून तुझ्याशी निकाल लावावा असा माझा विचार आहे. मी तुला खात्रीपूर्वक सांगतो की माझी बायको तुझ्याशी कधीही स्पर्धा करणार नाही व आपण एकत्र सुखाने नांदू. ही गोष्ट तुझ्या पसंतीस येत असेल तर कासिम हा आपल्या मरणाने मेला असे लोकात दिसेल अशी काहीतरी युक्ती आपणाला केली पाहिजे. हे काम मार्ग्याना हिच्याकडे सोपवावे हे मला बरे दिसते. शिवाय माझ्याकडून होण्यासारखे असेल ते मी करीनच. कासिम याच्या बायकोने विचार केला की ह्यावेळी अलीबाबाच्या म्हणण्यास रुकार द्यावा यातच शहाणपणा आहे आणि वास्तविक पाहता त्यात तिचे काही एक वाईट नव्हते, उलट फायदाच होता. कारण कासिम याचे द्रव्य पुष्कळ होते खरे, पण अलीबाबा याजपाशी त्याहून पुष्कळच जास्त होते व त्याला ती गुहा सापडल्यामुळे आणखीही मिळण्याचा संभव होता. असो, तेव्हा या सर्व गोष्टींचा विचार करून तिने त्याचे बोलणे अमान्य केले नाही. इतकेच नव्हे तर आपल्या दुःखाचे परिमार्जन होण्यास वास्तविक हेच साधन आहे असे तिने मानले. तिच्या नेत्रातून जे खळखळ अश्रू चालले होते ते तिने पुसले आणि नवऱ्याकरिता जो अतिशय विलाप ती करीत होती तो कमी केला आणि यावरून अलीबाबाचे म्हणणे आपल्याला कबूल आहे असे तिने दर्शविले. मग अलीबाबा तेथून उठला आणि मार्ग्याना हिला आपले काम फार सावधगिरीने बजावण्याविषयी पुन्हा पुन्हा सांगून खेचर घेऊन परत आपल्या घरी आला. मार्ग्याना त्याचवेळी निघून एका हाकिमाकडे गेली. तो हकीम काही एक प्रकारच्या औषधाच्या वड्या तयार करीत असे. त्यांच्या योगाने मनुष्य दुखण्याने अगदी अत्यवस्थ होऊन पडला असला तरी त्याला गुण येतो अशी प्रसिद्धी होती. त्या वड्या तिने त्या हकीमापाशी मागितल्या. हकीमाने विचारले, कासिमभाईंच्या घरी कोणी आजारी आहे का? तेव्हा तिने दुःखाचा सुस्कारा टाकून उत्तर केले, काय सांगू अहो, कासिमभाई स्वतःच आजारी आहेत. त्यांना काय होते आहे ते काहीच समजत नाही. ते काही खात नाहीत आणि बोलतही नाहीत. असे बोलून मार्ग्याना हिने त्याजपासून वड्या घेतल्या आणि ती घरी आली.
दुसरे दिवशी सकाळी फिरून ती त्याच हकीमाकडे गेली आणि मनुष्य अगदी शेवटच्याच पंथात असला तर त्याला देण्याकरिता तो जो एक प्रकारचा अर्क तयार करीत असे तो तिने त्याचपाशी मागितला. तो त्याने दिला. तेव्हा ती म्हणाली, हाय हाय, ह्या औषधाचाही कालच्याप्रमाणेच गुण न येता माझा धनी खास गमावणार असे मला त्याच्या स्थितीवरून दिसते. अल्ला काय घडवील ते खरे. इकडे अलीबाबा आणि त्याची बायको ही त्या दिवशी पुष्कळ वेळा आपल्या घरून कासिम याचे घरी जाताना लोकांच्या दृष्टीस पडली असून त्यांच्या मुद्रा फार खिन्न दिसत होत्या. त्यावरून त्या दिवशी सायंकाळी कासिम याची बायको आणि मार्ग्याना दासी यांनी कासिम मेला म्हणून जो आकांत केला त्याचे कोणालाही आश्चर्य वाटले नाही. दुसऱ्या दिवशी मोठ्या सकाळी मार्ग्याना ही एका चांभाराकडे गेली. त्या चांभाराचे नाव बाबा मुस्तफा असे होते. तो म्हातारा असून त्याचा स्वभाव मोठा रंगेल होता. तो आपले दुकान सर्वांच्या अगोदर उघडीत असे. मार्ग्याना हिने त्याला सलाम करून त्याच्या हातावर एक मोहर ठेवली. ती पाहून बाबा मुस्तफा म्हणाला, आज तर बुवा सकाळच्या प्रहरी चांगलीच बोहनी झाली. बरे सांगा, तुमचे काय काम आहे ते, मी ते करण्यास तयार आहे. मार्ग्याना हिने उत्तर केले, बाबा मुस्तफा, तू आपले शिवण्याचे सामान घेऊन मजबरोबर चल, पण बुवा माझी एवढी अट आहे की तुला जेथे मी घेऊन जाणार आहे तेथे पोचण्यापूर्वी मी तुझे डोळे बांधीन, हे तुला कबूल असले पाहिजे. हे ऐकून बाबा मुस्तफा जरा काकू करू लागला. तो म्हणाला, काय बाई, अहो तुम्ही मला काही अनितीचे किंवा लोकात हलकेपणा आणणारे काम करू सांगता की काय? मार्ग्याना हिने त्याच्या हातावर दुसरी मोहर ठेवली आणि म्हटले, या अल्ला, बाबा मुस्तफा, तुला कोणतेही अनितीचे किंवा हलकेपणा आणणारे काम मी सांगेन असे कधीही होणार नाही. या माझ्या बोलण्यावर तू भरवसा ठेव आणि मनात काही एक किंतु न आणता मजबरोबर चल. हे ऐकून बाबा मुस्तफा हा उठून मार्ग्याना बरोबर चालता झाला. तिने संकेतस्थळी पोहोचताच एका रुमालाने त्याचे डोळे बांधले आणि तसाच त्याला कासिम याच्या घरी ज्या खोलीत त्याचे प्रेत ठेवले होते तेथे ती घेऊन गेली. नंतर तिने त्याचे डोळे सोडून त्यास म्हटले, बाबा मुस्तफा, तू आता जल्दी कर आणि हे चारी तुकडे एकत्र शिवून टाक. हे काम तू केलेस म्हणजे मी तुला आणखी एक मोहर देईन. बाबा मुस्तफा याने ते काम उरकल्यावर मार्ग्याना हिने कबूल केल्याप्रमाणे त्याला तिसरी मोहर दिली आणि ही गोष्ट कोणापाशीही बोलू नको असे त्यास पुन्हा पुन्हा बजावून सांगितले. नंतर तिने त्याचे डोळे बांधिले आणि पूर्वी ज्या ठिकाणी तसेच केले होते तेथे त्याला ती घेऊन गेली. तेथे पोहोचताच तिने त्याचे डोळे सोडले आणि त्याला घरी जाण्याची परवानगी दिली. तो नजरेआड होईपर्यंत ती तशीच त्याचकडे पाहत राहिली, कारण तिला संशय आला की न जाणो मी पुढे कोठे जाते व काय करते हे पाहण्याकरिता हा कदाचित परत येईल. असो, मग तो दिसेनासा झाल्यावर ती घरी गेली. घरी जाताना मार्ग्याना हिने कासिम याच्या प्रेतास स्नान घालण्याकरिता पाणी तापत ठेविले.
ते तापत आहे तो अलीबाबा आला. त्याने त्या प्रेतास स्नान घातले व त्यात रीतीप्रमाणे मसाला वगैरे भरून त्याच भोवती वेष्टन घातले. इतक्यात ज्या सुताराला त्याने प्रेताकरिता पेटी तयार करून देण्यास सांगितले होते तोही आला. तेव्हा मार्ग्याना हिने त्या सुताराच्या नजरेस काही कमी जास्त प्रकार येऊ नये म्हणून दरवाजापाशीच ती पेटी त्याचपासून घेतली आणि त्याचे पैसे चुकते करून त्याला लावून दिले. नंतर तिने आणि अलीबाबाने मिळून ते प्रेत पेटीत ठेवले आणि अलीबाबाने पेटीला चुका मारून ती बंद केली. मग सर्व तयारी झाली म्हणून इमामास कळविण्याकरिता मार्ग्याना ही मशिदीत गेली. मशिदीत ज्या लोकांचे काम प्रेताला स्नान घालण्याचे होते त्यांनी आम्ही स्नान घालण्यास येतो म्हणून म्हटले, पण मार्ग्याना म्हणाली ते आता काही एक राहिलेले नाही, आम्ही सर्व तयारी करून टाकलेली आहे. मार्ग्याना परत येते न येते तो इमाम व मशिदीतील इतर काझी हे कासिम याच्या येथे येऊन धडकले. मग शेजारी राहणाऱ्या चार गृहस्थांनी प्रेताची पेटी उचलली आणि ती स्मशानाकडे चालविली. त्यांच्या पुढे इमाम हा प्रार्थना स्तोत्रे म्हणत चालला. मार्ग्याना ही कासिम याची दासी असल्यामुळे तीही प्रेताच्या मागून मोठमोठ्याने रडत आणि ऊर बडवीत चालली. त्या सर्वांच्या मागून अलीबाबा व कासिम यांचे कित्येक इष्टमित्र चालले. ही मंडळी खांदेकऱ्यांना विसावा देण्याकरिता मधून मधून प्रेताला खांदा देत होती. इकडे घरी कासिम याची बायको आपल्या पतीकरिता शोक करीत बसली होती. त्या लोकांच्या चालीप्रमाणे तिच्या शेजारणी पाजारणी सर्व तिच्या घरी जमल्या आणि तिच्याबरोबर रडत बसल्या. त्या कल्लोळामुळे सगळी आळी अगदी दणाणून गेली. अशा प्रकारे कासिम ह्याचा जो दुःखदायक शेवट झाला त्याची वार्ता अलीबाबा, त्याची बायको, कासिम याची बायको आणि मार्ग्याना या चौघांखेरीज कोणालाही न कळता ते सर्व प्रकरण एकदाचे पार पडले. नंतर चार पाच दिवसांनी अलीबाबाने आपल्या घरात जी काही दहा वीस मडकी गाडगी वगैरे होती ती व चोरांच्या गुहेत सापडलेला ऐवजही आपल्या भावजईच्या घरी नेला. हा ऐवज त्याने अर्थातच कोणाच्या नजरेस न पडावा म्हणून रात्रीचा वाहून नेला. पुढे थोडक्याच दिवसांनी आपल्या भावजईशी निकाल लावण्याचा त्याने आपला निश्चय लोकात प्रगट केला. असा निकाल लावण्याचा प्रचार त्या लोकांमध्ये सर्वत्र असल्यामुळे त्या गोष्टीचे कोणालाही आश्चर्य वाटले नाही. अलीबाबाचा मुलगा एका व्यापाऱ्याकडे नोकरीला होता. ती नोकरी नुकतीच त्याने सोडली होती. अलीबाबाने कासिम याचे दुकान त्याच्या हवाली करून त्याला सांगितले की तू जर व्यवस्थेने व हुशारीने वागलास तर मी आपल्या स्थितीप्रमाणे खर्च करून लवकरच तुझे लग्न करून देईन. याप्रमाणे अलीबाबा याचे चांगले बस्तान बसून तो सुखाने कालक्रमणा करू लागला. आता त्याची पुढील हकीकत तूर्त तशीच ठेवून त्या चाळीस चोरांची हकीकत पुढे चालवू.
अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.